जिल्हांतर्गत बदली संदर्भामध्ये आजची अपडेट पाहत, जिल्हा परिषद शिक्षक जिल्हांतर्गत बदलीसाठी बदली पात्र, बदली अधिकार प्राप्त संवर्ग एक व संवर्ग दोन अशा सर्व याद्यांवर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अपील करण्यासाठी पोर्टलवरील सत्तावीस जून दोन हजार पंचवीस हा शेवटचा दिवस होता. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आलेले अपील निकाली काढण्याकरिता व सुनावणी घेऊन अपील मान्य किंवा अमान्य करून केस बंद करण्याकरिता दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस ते चार सात दोन हजार पंचवीस या सात दिवसांचा कालावधी असणार आहे. त्यानंतर पुन्हा संवर्ग एक ते चार च्या बदली पात्र याद्या प्रसारित होतील. नंतर रिक्त पदाचा अहवाल घोषित होईल आणि त्यानंतर संवर्ग एक साठी गावे भरण्याची सुविधा ही पोर्टलवरती प्राप्त होईल. दिनांक चार सात दोन हजार पंचवीस नंतर संवर्ग एक ते चारच्या बदलीपात्र याद्या प्रसारित होण्याच्या ज्या काही तारखा आहेत त्या जाहीर होतील. तर अशाच प्रकारचे बदली अपडेट पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा.